कोण म्हणतंय Raj Thackeray महायुतीसोबतच जातील? जे लोकसभेला घडलं नाही, जे शिक्षक मतदारसंघांमध्ये कोकणात घडलं नाही, जे विधानसभा निवडणुकीत घडलं नाही, जे दोन हजार एकोणवीसला घडलं नाही, जे दोन हजार चौदाला घडलं नाही, ते दोन हजार चोवीसला घडेल कसं? राज ठाकरेंना महायुतीसोबत जाण्यासाठी त्यांचाही आणि महायुतीचाही प्रॉब्लेम सारखाच आहे आणि त्यामुळे अजूनही सांगते, लिहून घ्या, कमीत कमी Raj Thackeray तरी एकनाथ शिंदेसोबत जात नाहीत. नेमकं घडलंय काय? गेल्या काही दिवसांपूर्वी Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील अशा चर्चा सुरू झाल्या. या चर्चांना ब्रेक लागला कारण उदय सामंत यांनी राज ठाकरेंची घेतलेली भेट आणि राज ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस यांची वर्षा बंगल्यावर घेतलेली भेट. चर्चा सुरू झाली. ठाकरेंनी ज्या गोष्टीसाठी अट घातली होती तीच अट तोडून Raj Thackeray पुन्हा एकदा उद्धव ठाकरे आणि आपल्या युतीची चर्चा खोडून काढताय. पण याचाच दुसरा अर्थ असाही होतो की Raj Thackeray आताही काहीही झालं तरी महायुतीसोबत जाऊ शकत नाही. राज ठाकरेंची एक भूमिका परखड राहिली, परप्रांतीय. परप्रांतीयांविरोधात घेतलेल्या भूमिकेमुळेच राज ठाकरेंची विधानसभेमध्ये सुद्धा भाजपासोबत युती होऊ शकली नाही. दोन हजार एकोणवीसलाही तसंच काहीसं गणित होतं. राज ठाकरेंनी जी जी आक्रमक भूमिका केंद्रातील सरकारच्या विरोधात घेतली, मुंबईतील गुजरात्यांच्या विरोधात घेतली किंवा मग परप्रांतीयांविषयी घेतलेली आहे, ही सगळ्यात मोठी आडकाठी जी आहे ती Raj Thackeray यांना महायुतीसोबत जाण्यासाठी आहे. दुसरा मुद्दा, एकनाथ शिंदेसोबत Raj Thackeray कसेच जात नाही. लक्षात घ्या, एकनाथ शिंदे हे नेतृत्व तयार कसं झालंय? हे नेतृत्व चिरफाड करून, फोडाफोडी करून, घुसखोरी करून, ओरबाडून घेऊन उभं राहिलंय असं नरेटिव्ह स्वतः Raj Thackeray, Uddhav Thackeray यांनी आधीच सेट केलंय. मग अशा नेतृत्वासोबत Raj Thackeray जातील कसे? खऱ्या अर्थाने जर बाळासाहेबांची शिवसेना कुणाची असेल तर त्यावरती दावा एकतर उद्धव ठाकरे करू शकतात किंवा मग दुसरे Raj Thackeray करू शकतात. पण एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली Raj Thackeray चालतील कसे? आणि जर दोघेही बरोबरीच्याच खुर्चीवर बसवायचे जर ठरले तर दोघांमधील मतभेद मिटवणार कोण? एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली किंवा एकनाथ शिंदेसोबत Raj Thackeray कसेच काम करू शकत नाही, ना एकनाथ शिंदेचे काही इन्स्ट्रक्शन फॉलो करू शकतात. मुळात राज ठाकरेंची विचारधाराच वेगळी राहिली आणि त्यामुळे एकनाथ शिंदेसोबत असलेले आमदार सुद्धा पुढच्या काही काळामध्ये शिंदेंना सोडून एकतर राज ठाकरेंकडे येतील जर ही युती घडली तर. त्यामुळे हे तर होत नाही. आता दुसरा विषय राहिला भाजपासोबत जाण्याचा. कोकण म्हणजे लोकसभेला बिनशर्त राज ठाकरेंनी भाजपाला पाठिंबा दिल्यानंतर सुद्धा ज्यावेळी शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका लागल्या त्यावेळी कोकण शिक्षक मतदारसंघामध्ये राज ठाकरेंनी सर्वात अगोदर आपला उमेदवार दिला आणि तोही उमेदवार भाजपाने मागे घ्यायला लावला. म्हणजे एकही जागा भाजपने ना लोकसभेला ना विधानसभेला आणि ना विधान परिषदेच्या कोणत्याही निवडणुकीला राज ठाकरेंसाठी एकही जागा सोडली.
तर आता राज ठाकरेंसाठी पुन्हा भाजपा जागा सोडेल कसं? भलेही मुंबईमध्ये महानगरपालिका स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुकांचा विषय असला तरी तीन शिवसेना आमने सामने आणायचा विचार आहे का? एक तर राज ठाकरे जे शिवसेनेशी जोडून राहिलेत, दुसरे एकनाथ शिंदे, तिसरे उद्धव ठाकरे. फक्त उद्धव ठाकरेंचे मतं फोडण्यासाठी हे सगळं षडयंत्र सुरू आहे का? हा तयार झालेला दुसरा प्रश्न. आणि या सगळ्या घडामोडींचे जर एकंदरीत डॉट जोडायचे ठरले तर अजूनही हे चान्सेस आहेत की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येऊ शकतात. उद्धव ठाकरे यांचे सुपुत्र आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय की आम्हाला आम्ही जो कोणी महाराष्ट्र धर्म वाचवण्यासाठी आमच्या सोबत येईल, जो कोणी आमच्या सोबत येईल त्याला आम्ही सोबत घ्यायला तयारच आहोत, मग ते राज ठाकरे का असेना. आणि तिकडून राज ठाकरेंनी सुद्धा म्हटलं होतं की मी माझे मतभेद बाजूला ठेवून उद्धव ठाकरेंसोबत जायला तयार आहे, पण हे फक्त मला वाटून उपयोग नाही, त्यांनाही वाटायला हवं. त्या सगळ्या गोष्टींमध्ये एकनाथ शिंदेंचा तो व्हिडिओ समोर आला आणि त्या व्हिडिओ नंतर आणखी मुद्द्यांनी ट्विस्ट आणला. मग संजय राऊत पुढे आले आणि संजय राऊतही दोन्ही ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चांवरती बोलू लागले. ज्यावेळी हे दोन्ही भाऊ एकत्र येण्याच्या चर्चा सुरू होत्या त्याचवेळी ते काका पुतणे एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झाल्या, अर्थात शरद पवार आणि अजित पवार. शरद पवार ते विधान करून बाजूला झालेत, मात्र त्यांनी ज्यांच्यावरती ही धुरा सोपवली होती सुप्रिया सुळे आणि जयंत पाटील, ते काय अजून अजित पवारांसोबत जायला तयार नाहीयेत. कदाचित वाटाघाटीमध्ये गणितं अडकली असावेत. पण पुन्हा जर आपण राज ठाकरेंकडे आलो तर लोकांना आणि अख्ख्या महाराष्ट्राच्या राजकारणाने आतापर्यंत काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना युती पाहिली, भाजपा राष्ट्रवादी शिवसेना युती पाहिली, आता लोकांना फक्त हे दोन्ही भाऊ एकत्र येण्याची युती पाहायची. वंचित बहुजन आघाडी आणि एम I एमची सुद्धा युती बघितली आहे, पक्ष फुटताना बघितलेत, एका पक्षाचे दोन, दोनाचे चार होताना पाहिलेत, पण लोक म्हणतायत एकदा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र येऊन पाहावं. उद्धव ठाकरेंकडे विश्वासार्हता आहे तर राज ठाकरेंकडे लोकांना पटवून देण्याची क्षमता. जर दोन्ही भाऊ एकत्र येत आहेत तर अजूनही या चर्चा पुढे जाऊ शकतात. अनेकांना असं वाटतंय की राज ठाकरेंचा कल महायुतीकडे झुकतोय, याचा अर्थ महायुतीसोबतच राज ठाकरे जातील, पण तसे चान्सेस फार म्हणजे फारच कमी आहेत. त्याला कारण म्हणजे आजपर्यंत राज ठाकरेंनी घेतलेल्या भूमिका, भाजपा विरोधात केलेले स्टेटमेंट, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसोबत तर ते कसे जुळवून घेऊ शकत नाहीत, अजित पवारांना तर काका व्यतिरिक्त काही अस्तित्वच नाही या शब्दात राज ठाकरेंनी सांगितलं होतं. उरतोय फक्त भाजपा हा पक्ष आणि भाजपाला सुद्धा मुंबईमध्ये जर एखादी निवडणूक लढवायची असेल तर परप्रांतीयांच्या विरोधात जाऊन जमणार नाही, विशेषतः गुजरातींच्या विरोधात सुद्धा जाऊन जमणार नाही.
त्यामुळे अजूनही दोन्ही ठाकरे एक होण्याचे चान्सेस तर आहेतच आहेत. मात्र आणखी एक मोठा ट्विस्ट असा आहे की शिंदे आणि राज ठाकरे हे एकत्र होत नाही. जर तुम्ही बारीक एका गोष्टीवर विचार केला तर राज ठाकरेंनी एक स्टेटमेंट दिलं होतं, विधानसभा निवडणुकीवेळी आमची युती होत होती पण एकनाथ शिंदे आडवे आले. एकनाथ शिंदे या गोष्टीला तयारच नाहीये की राज ठाकरेंना महायुतीत घ्यावं आणि त्यातल्या त्या शिवसेनेत. चर्चा तर अशीही आली होती की एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचं नेतृत्वच राज ठाकरे करतील. मात्र एकनाथ शिंदे सध्याच्या घडीला कॉमन मॅनपेक्षा सुद्धा पॉवरफुल राजकारणी बनून पुढे आलेले आहेत. जिथे योग्य असेल आणि जिथे नाराजी दाखवायची तिथे ते नाराजी बोलून दाखवतात. मग रायगडच्या पालकमंत्रीपदाला स्टे आणणं असू द्या, नाशिकच्या पालकमंत्रीपदाला स्टे आणणं असू द्या, संजय शिरसाटांचं बेछूट बोलणं असू द्या, याचा सगळ्याचा सिक्वेन्स सांगतोय की एकनाथ शिंदे शिवसेना, शिवसेनेवरील आमदार यांच्यावरची पकड इतकीशीही ढिली करायला तयार नाहीत. आता या महानगरपालिका महत्त्वाच्या यासाठी असणार आहे कारण स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुकीमध्ये सगळ्यात महत्त्वाची आहे मुंबई महानगरपालिका आणि याच मुंबई महानगरपालिकेवरती नेमकी राज ठाकरे यांचा करिश्मा किती चालणार हे पाहणं सुद्धा भाजपाला गरजेचं आहे. कारण उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे यामध्ये महानगरपालिकांमध्ये कदाचित लोक उद्धव ठाकरेंनाच निवडतील, कारण विधानसभा निवडणुकीतील एकंदरीत आमदारांचा आकडा जर बघितला तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे सर्वाधिक आमदार हे मुंबईमधील. आता तुम्हाला याबाबत काय वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.